सेंटरला
लय लांब होईल, आवाज येईल का?
येईल.
असं घे पहिलं.
बेसिकली सगळे बसता नाही काय काय, पण जेवढं मागं घ्यायचं तेवढं घेतो.
नमस्कार. नमस्कार. आज आपण कसबा पेठेमध्ये आहोत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं मागे जे आपण मागच्या वर्षी एक मूळव्याध शिबिर आपण घेतलं होतं, बऱ्यापैकी लोकांना या आजाराचा त्रास होतो, बऱ्यापैकी या लोकांना या आजाराचा त्रास होतो आणि त्याच्यामधून बऱ्याचदा लोक हा आजार सांगत नाहीत आणि न सांगितल्यामुळं ह्या आजाराचं रूपांतर काही वर्षामध्ये कॅन्सरमध्ये होतं. त्यामुळं मागच्या वर्षी जो आपण एक शिबिर घेतला होता कात्रजला जीवनधारा हॉस्पिटलमध्ये, त्या ठिकाणी आपण एका दिवसामध्ये विक्रम केला होता की 350 लोकांचे मोफत ऑपरेशन आपण त्या ठिकाणी केले होते. आता तशाच प्रकारचं सेम शिबिर सेम ठिकाणी, परंतु पुणे शहरातील कसबा विधानसभा मतदारसंघामध्ये आमचे विभागाध्यक्ष गणेश भोकरे या भागामधल्या ज्या लोकांना या संदर्भामध्ये आमच्याकडे यायचं आहे, या शिबिरामध्ये ज्या लोकांना सहभाग घ्यायचा आहे त्या लोकांसाठी फॉर्म या नारायणपेठेमधील गणेश भोकरे यांच्या ऑफिसमध्ये इथं ते फॉर्म उपलब्ध असणार आहेत. त्यानंतर छत्रपती शिवाजीनगर मतदारसंघामध्ये आमचे विभागाध्यक्ष विनायक कोतकर आहेत. विनायक कोतकर सुद्धा छत्रपती शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघामधील जे नागरिक आहेत त्या नागरिकांच्या बाबतीमध्ये ज्यांना ज्यांना या शिबिरामध्ये अटेंडन्स घ्यायचा असेल, ज्यांना भाग घ्यायचा असेल, ज्यांचे नातेवाईक कुणी असतील की जे की छत्रपती शिवाजीनगर मतदारसंघामध्ये राहणारे असतील, जे कसब्यामध्ये राहणारे असतील, हे दोघं या दोघांकडेही त्यांचे संपूर्ण फॉर्म, विनायक कुठं पत्ता, विनायकचा फोन नंबर, विनायकचं ऑफिस कुठे आहे ते विनायक सांगेल.
आवाज येतोय की?
शिवाय या ठिकाणी आमचे मनोज ठोकळ आहेत की जे की वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचे उपविभागाध्यक्ष आहेत. वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या ठिकाणी हे शिबिर आपल्याला लावायचे किंवा हे शिबिर संपूर्णपणे हे कात्रजमध्ये होणार आहे, त्यासाठी त्या ठिकाणी एक सुसज्ज अशा हॉस्पिटलची निर्मिती करण्यात आलेली आहे. एका ठिकाणी एका वेळेस जवळजवळ 30 लोकांचे ऑपरेशन ॲट अ टाईम त्या ठिकाणी होणार आहे. असे येणाऱ्या रविवारी 17 तारखेला 100 लोकांचे ऑपरेशन होणार. त्याच्यानंतर 24 तारखेला रविवारी शिवाजीनगर मतदारसंघामधील लोकांच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी 100 लोकांचे ऑपरेशन होणार आणि 30 तारखेला, वास्तविक पाहता रविवार 31 तारखेला आहे, परंतु आपण 30 तारखेला त्याचे नियोजन करतोय. शनिवारी 30 तारखेला 30 डिसेंबरला सुद्धा ते नियोजन होणार आहे. आणि शिवाय या ठिकाणी आमचे ऋषभ सिंघवी पर्वती विधानसभा मतदारसंघामध्ये आहेत, हे यांच्याकडे सुद्धा आम्ही नोंदणी आपण करू शकता. आम्ही या चारही विधानसभा मतदारसंघामध्ये या ऑपरेशनच्या बाबतीमध्ये लोकांना मोफत ऑपरेशन, फक्त त्या ठिकाणी जो काही गोळ्या औषधं लागतात त्या 8 दिवसाच्या गोळ्या औषधं आणि ऑपरेशन नंतरनं किंवा ऑपरेशनच्या अगोदरच्या तपासण्या लागतात, मग त्या रक्ताच्या तपासण्या असतात किंवा इतर किरकोळ किरकोळ तपासण्या असतात, त्यासाठी साधारण 2-2.5 हजार रुपयाचा किरकोळ खर्च 2000च्या आसपास आहे.
नंतर ऑपरेशन नंतर एवढं टेस्ट साधारणपणे 650-700 रुपयाच्या आसपास ब्लड टेस्टच्या, आणि नंतर मग गोळ्या
हा, मग ते साधारण 1000 1,500-2,000 रुपयाच्या आतमधला तो खर्च असतो. तो जागेवरती त्या ठिकाणी पेशंटनी भरून जागेवरतीच तुमची ब्लड टेस्ट होते, जागेवरतीच तुम्हाला त्याच ठिकाणी एक मेडिकल आम्ही उपलब्ध केलेले आहे, त्या मेडिकलमध्येच तुम्हाला लगेच तिकडंच औषधं सुद्धा मिळतात. आणि त्याच ठिकाणी ज्या ठिकाणी तुम्ही येणार आहात त्या ठिकाणी तुम्हाला आराम करण्याची जागासुद्धा आहे, त्याच ठिकाणी तुमची नाश्त्याची सुद्धा व्यवस्था आम्ही त्या ठिकाणी करतोय. शिवाय ऑपरेशनसुद्धा त्याच ठिकाणी होऊन साधारण अर्धा एक तास तुम्ही जागेवरती थांबू शकता आणि त्याच्यानंतर परत तुम्हाला घरी सोडण्यात येणार आहे. आणि त्याच्यानंतर 8 दिवसाचा रिव्ह्यू तुमचा होणार आहे. म्हणजे जी लोकं 17 तारखेला ऑपरेशन करतील त्यांचा रिव्ह्यू 24 तारखेला होईल, जे 24 तारखेला ऑपरेशन करतील त्यांचा 30 तारखेला होईल, जे 30 तारखेला करतील त्यांचा त्यांच्या पुढच्या रविवारी होईल. आणि हे सगळं करत असताना जी लोकं कसबा विधानसभा मतदारसंघामधून येतील त्यांचा जो सेकंड रिव्ह्यू होणार आहे तो कसबा विधानसभा मतदारसंघामध्ये गणेश भोकरेंच्या ऑफिसच्या याच ठिकाणी इकडे मांडव टाकला जाणार आहे. विनायकांचा रिव्ह्यू कुठं होणार ते विनायक सांगतील, मनोजचा कुठं होईल ते मनोज सांगेल. अशा प्रकारचं हे एक अतिशय भव्यदिव्य असं मोठं, आम्हाला वाटतं की शहरातील नागरिकांना काय पाहिजे, शहरातील नागरिकांची आजची आरोग्याची व्यवस्था प्रचंड मोठ्या प्रमाणात खालावलेली आहे. महानगरपालिकेचे दवाखाने आज ओस पडू लागले, महानगरपालिकेच्या आरोग्य व्यवस्था जी आहे पूर्णपणे कोलमडलेली आहे. लोकांच्या कोरोनानंतर लोकांच्या खिशामध्ये पैसे नाही आहेत आणि बऱ्याचदा लोक असं होतं की ह्या ऑपरेशनला साधारण 30 ते 35 हजार रुपये खर्च होतो ऑन रेकॉर्ड, 30 ते 35 हजार रुपये. त्याच्यानंतर ना औषध उपचाराचं बाकी आहे, साधारण 40 ते 50 हजार रुपये एका ऑपरेशनला खर्च येतो. पण या ठिकाणी आम्ही कुठल्याही पेशंटकडनं 1 रुपयासुद्धा घेणार नाही आहे. पूर्ण 100% हे ऑपरेशनचं मोफत लेझर ट्रीटमेंट आहे. मोफत ऑपरेशन असल्यामुळं तुम्हाला त्या दिवशी फक्त तिथे येताना जो काही तपासणीचा खर्च असेल ब्लडचा बाकीचा तोच ते त्या ठिकाणी तुम्हाला भरावा लागणार आहे. बाकीच्या इतर ज्या माहिती तुम्हाला हव्या असतील तर कसबा विधानसभा मतदारसंघातल्या लोकांनी गणेश भोकरे यांच्या या ऑफिसमध्ये विनायक कोतकरांकडे आणि आमचा मनोज ठोकळ आणि ऋषभ सिंघवी यांच्याकडे आपण जाऊन तिथं फॉर्म भरायचे आहेत. मी यानंतर गणेश भोकरेंना विनंती करेल की गणेश भोकरेंनी त्यांचं नियोजन या ठिकाणी कशा स्वरूपात असेल आणि ते कशा प्रकारे तुम्हाला कुठे यावं लागेल ते गणेश भोकरे सांगतील.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी गणेश भोकरे, कसबा विधानसभा मतदारसंघ अध्यक्ष. फक्त आणि फक्त जनतेच्या सेवेसाठी, एक जनतेची सेवा करण्याचा मानस त्यांच्या मनामध्ये असल्यामुळे आमचे मनसेचे नेते वसंततात्या मोरे यांच्या मार्गदर्शनाने डॉक्टर कुपेरे सरांच्या मदतीने मनसेतर्फे आम्ही संपूर्ण पुणे शहरामध्ये मुळव्याध व भगंदर याचं लेझर ऑपरेशन ट्रीटमेंटची व्यवस्था आणि कार्यक्रम येत्या रविवारपासून म्हणजे 17 तारखेपासून चालू करतोय. सर्वप्रथम सुरुवात होतीये कसबा मतदारसंघातनं. कसबा मतदारसंघामधलं माझं जनसंपर्क कार्यालय नारायणपेठ पोलीस चौकीवरून आपण ओंकारेश्वर मंदिराकडे जातो, तिथं मोटेश्वर मंदिरापाशी माझं ऑफिस आहे. माझ्या ऑफिसमध्ये ऑपरेशनची नोंदणी केली जाणार आहे. इथं नोंदणी होईल कसबा मतदारसंघामध्ये. नोंदणी झाल्यानंतर ऑपरेशन हे जीवनधारा हॉस्पिटलला कात्रजला करण्यात येईल. तर माझी सर्व कसबा मतदारसंघातल्या नागरिकांना विनंती आहे की त्यांनी इथे बिंदास यावं. आपल्या ऑफिसमध्ये नोंदणी केली जाईल. नोंदणी झाल्यानंतर तुम्हाला फक्त आणि फक्त ब्लड टेस्टिंग जे काय लागतं ऑपरेशन करण्यासाठी तेवढं ब्लड टेस्टिंगचे रिपोर्ट तुमचे लागतील. त्याच्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही हॉस्पिटलची व्यवस्था केलेली आहे. वसंत तात्यांच्या मार्गदर्शनाखाली जीवनधारा हॉस्पिटल कात्रजमध्ये आम्ही हॉस्पिटलची व्यवस्था केलेली आहे. तिथं अतिशय चांगल्या डॉक्टरच्या मार्गदर्शनाखाली आपलं ऑपरेशन केलं जाईल, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. आज साधं मूळव्याधचं ऑपरेशन करायला अंदाजे 50,000 रुपये खर्च येतो. आज मनसेमुळे तुमचं ऑपरेशन पूर्णपणे फ्री करण्यात येणार आहे. तर सर्वांनी जास्तीत जास्त या गोष्टीचा लाभ घ्यावा आणि लाजू नये, बिंदास या, बिंदास या आमच्याकडे ऑपरेशनची नोंदणी करा. येत्या रविवारी सर्वांनी याच्यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी व्हा. तुमचं अतिशय चांगल्या पद्धतीने ऑपरेशन होईल एवढी मी या ठिकाणी ग्वाही देतो. याच्यानंतर आमच्या शिवाजीनगरच्या विभागात.
जसं आत्ता गणेशने सांगितलं की मागच्या वर्षी जे आम्ही ऑपरेशन केले होते 350 ऑपरेशन एका दिवसात केले होते आणि त्या 350 ऑपरेशनमध्ये अतिशय यशस्वीरित्या 99% ऑपरेशन हे अतिशय चांगल्या पद्धतीने झाले. कुठल्याही पेशंटला त्रास झाला नाही. 8 दिवसांनी झालेल्या रिव्ह्यूमध्ये प्रत्येक पेशंटने अतिशय चांगला रिप्लाय दिला. एवढी शाश्वती जशी गणेशने दिली तशी मी सुद्धा देऊ शकतो. यानंतर छत्रपती शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे विभागाध्यक्ष विनायक कोटमले.
नमस्कार, जय महाराष्ट्र. माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाने आणि आमचे पुणे शहराचे नेते माननीय वसंत तात्या मोरे, कार्यक्षम नगरसेवक यांच्या संकल्पनेतून आम्ही हा कार्यक्रम घेतोय. पुणे शहरामधील मोफत मूळव्याध भगंदरसाठी जे काही ऑपरेशन आहेत, ज्यांना ज्यांना ज्या प्रकारचे आजार आहेत त्याच्यासाठी ऑपरेशन, लेझरचे ऑपरेशन, स्टेपल सर्जरी हे प्रकारचे ऑपरेशन ज्याला जसं गरज आहे त्या गरजेप्रमाणे जे तज्ज्ञ डॉक्टर आहेत, कुपेरे डॉक्टर म्हणून यांच्या आधिपत्याखाली ते ऑपरेशन केले जाणार आहेत. आणि छत्रपती शिवाजीनगर मतदारसंघाची जबाबदारी तात्यांनी माझ्यावरती दिलेली आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजीनगर मतदारसंघामधील जे असे गरजू आणि पीडित रुग्ण आहेत या बाबतीमधील, या आजाराबाबतीमधील, त्यांनी माझ्या संपर्क साधावा. मी त्यांच्याकडनं फॉर्म भरून घेतले जाईल.
संपर्क कार्यालय माझं जे आहे ते कुसागा पुतळा चौकामध्ये आहे. महाई सेवा केंद्र आहे मोहित म्हणून, तिथे मी माझा मोबाईल नंबर दिलेला आहे. माझ्या जे काही पॅम्पलेट येणार आहेत प्रत्येकाच्या घरी मी पॅम्पलेट वाटणार आहे, त्याच्यावरतून मला संपर्क करावा, त्यांचं मी नोंदणी करून घेतली जाईल, स्वतः फॉर्म भरून घेतले जाईल. आणि जीवनधार हॉस्पिटल जे कात्रजला आहे वसंत तात्या मोरेंचे यांच्या मार्गदर्शनात ते पण हॉस्पिटल तयार झालेले आहे. त्या ठिकाणी जर गरज पडली डॉक्टरांची, इतर पण डॉक्टरांची गरज लागू शकते. त्याच्यामुळे हे शिबिर असं कुठेही ऐऱ्या गैऱ्या ठिकाणी न ठेवता जे महानगरपालिकेचे हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलमध्ये ठेवण्यात आलेले आहे, जेणेकरून
प्रायव्हेट आहे.
हा जीवनधार हॉस्पिटल प्रायव्हेट हॉस्पिटल आहे वसंत तात्या मोरेंचं, त्या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. तात्यांनी ते हॉस्पिटल सर्वांना उपलब्ध करून दिलेले आहे. त्या ठिकाणी ते ऑपरेशन केले जातील आणि त्यासाठी डॉक्टर तुपेरे तज्ज्ञ डॉक्टर आहेत, 15-20 वर्षाचा त्यांचा अनुभव आहे, त्यांच्या मध्यस्थीने ते ऑपरेशन केले जाईल. ज्यांना कोणाला शिवाजीनगर मतदारसंघात ऑपरेशनची गरज आहे त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा, आपण त्याचं ऑपरेशन होतील.
यानंतर आमच्या वडगाव शहरी परिसरामधील अतिशय कार्यक्षम जे शाखाध्यक्ष होते, आता ते उपविभागाध्यक्ष आहेत, असे मनोज ठोकळ हे यानंतर यामध्ये बोलते.
जय महाराष्ट्र. मी मनोज ठोकळ, उपविभाग अध्यक्ष, वडगाव शेरी मतदारसंघ. MAHARASHTRA NAVNIRMAN SENA पुणे शहराच्या वतीने माननीय श्री आमचे मार्गदर्शक वसंत तात्या मोरे यांच्या संकल्पनेतून आम्ही मूळव्याध ऑपरेशनचं शिबिर आयोजित केलेलं आहे. याची नोंदणी वडगाव शेरी मतदारसंघातील नागरिकांसाठी माझं जनसंपर्क कार्यालय, सर्वे नंबर 103, गांधीनगर, येरवडा, पुणे 6 येथे आजपासून नोंदणी चालू केलेली आहे. त्यासाठी ज्या ज्या नागरिकांना याचा त्रास असेल त्यांनी माझ्या संपर्क कार्यालयात येऊन किंवा मला कॉल करून आपण आपली नोंदणी करावी आणि या शिबिराचा जास्तीत जास्त लोकांनी.
नमस्कार. वसंत तात्या मोरे यांच्या नेतृत्वाखाली जे काही आपण मूळव्याध आणि भगंदरसाठी शिबिर घेणार आहोत, त्यासाठी पर्वती मतदारसंघातील ज्या काही गरजू लोक आहेत, ज्यांना कोणाला ऑपरेशन करायचं आहे, त्यांनी संभाजीनगर चौक येथील अक्षय गार्डन मित्रमंडळाचं माझं स्वतःचं जनसंपर्क कार्यालय, तिथं फॉर्म भरून घ्यावा किंवा मला फोन केला तरी तुम्हाला तिथं फॉर्म उपलब्ध करून देण्यात येतील.
आपण आता आमच्या चारही पदाधिकाऱ्यांनी या बाबतीमध्ये आपल्यासोबत बोललेत. आता यांचे चौघांचे मोबाईल नंबर आम्ही आता कमेंट बॉक्समध्ये टाकणार आहोत. जरी कुणाला या बाबतीमध्ये काही चौकशी करायची असेल आणि त्यांना कुणाला जर मनोजचा जर नंबर हवा असेल, गणेशचा हवा असेल, विनायकचा हवा असेल, ऋषभचा हवा असेल, त्यांनी माझ्या फेसबुकवरती सुद्धा जे बॅनर्स टाकलेत किंवा मनोज ठोकळच्या फेसबुकवरती आहे, गणेश भोकरेचे आहे, विनायक खोतकरांचे आहे, सगळ्यांचे फेसबुकवरती ते बॅनर टाकलेले आहेत. त्या ठिकाणी त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर लिहिलेले आहेत. त्यामुळे त्या कॉन्टॅक्ट नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करावा किंवा आमच्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट बॉक्समधले या चौघांचे नंबर आपण पाहावेत.
जीवनधारा हॉस्पिटल हे कात्रजचा जो मेन चौक आहे त्या मेन चौकामध्ये रिलायन्स मॉल आहे आणि ते रिलायन्स मॉलच्या वरच्या मजल्यावरती जीवनधारा हॉस्पिटल आहे. जीवनधारा हॉस्पिटलच्या पार्किंगमध्ये आपल्या सर्व तपासण्या, आपल्या आरामाची व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि त्याच्यानंतरनं फर्स्ट फ्लोअरला एक सुसज्ज असं हॉस्पिटलच तयार करण्यात आलं आहे. आणि जीवनधारा हॉस्पिटलचा आता मी हा सगळा विषय जो होता तो मला येरवड्यामध्ये घ्यायचा होता, कसब्यात घ्यायचा होता, शिवाजीनगरमध्ये घ्यायचा होता, पर्वतीमध्ये घ्यायचा, या चारही ठिकाणी मला वेगवेगळ्या ठिकाणी हे सगळं करायचं होतं. परंतु डॉक्टर तुपेरे साहेब यांनी सांगितलं की बऱ्याचदा असं ते काय काय वेळेस असं कधीतरी कधीतरी 100मधनं एखाद्या पेशंटच्या बाबतीमध्ये इमर्जन्सी लागू शकते. उद्या मनोजला सांगितलं असतं, मनोजनी कुठल्या तरी बहुउद्देशीय हॉलमध्ये घेतलं असतं, गणेशला बोललं असतं तर एखाद्या कार्यालयामध्ये घेतलं असतं, विनायकनी जे बघितलं होतं ते एखादं कार्यालय बघितलं होतं, ऋषभनी पण तसंच होतं. तर ह्यांनी जर एखाद्या कार्यालयामध्ये हा सगळा सेटअप मी त्या ठिकाणी लावला असता, परंतु त्या ठिकाणी जर एखाद्या पेशंटला इमर्जन्सी लागली तर त्याला मी ICU देऊ शकत नाही आहे. जर ICU तिथं मग तो उपलब्ध होऊ शकत नाही. आज जीवनधारा हॉस्पिटलच्या ते सगळं इनबिल्ट आहे. इनबिल्ट असल्यामुळे त्या ठिकाणी ICU आहे, त्या ठिकाणी ऑक्सिजन लागला तर ऑक्सिजन लागू मिळू शकतो, त्या ठिकाणी इमर्जन्सीमध्ये आमच्या ॲम्ब्युलन्स उभ्या असणार आहेत. म्हणजे हे सगळं आम्ही अतिशय अद्ययावत आणि तुमच्या सुरक्षेसाठी करतोय. मगाशी विनायकने सांगितल्याप्रमाणे डॉक्टर तुपेरे हे अतिशय तज्ज्ञ डॉक्टर आहेत. पुणे आणि अहमदनगर या भागामध्ये त्यांचे क्लिनिक्स आहेत, त्यांचं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ऑपरेशन होतं. आमच्या इथं त्यांनी कात्रजमध्ये मागच्या वर्षी 350 ऑपरेशन्सचा प्रचंड मोठा एक आम्ही मेगा इव्हेंट घेतला होता आणि त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात 350 ऑपरेशन झाले आणि ते सक्सेस झाले. सकाळी 10 वाजता चालू झालेले ऑपरेशन रात्री 9:45 वाजेपर्यंत 12 तास ऑपरेशन चालू होते आणि त्याच्यामध्ये आम्ही 350 लोकांना म्हणजे 350 परिवारांना आम्ही रिलॅक्सेशन देण्याचा प्रयत्न केला. आतासुद्धा 300पेक्षा जास्त म्हणजे मला वाटतं की 400-500पर्यंत आम्ही जाऊ शकतो. डॉक्टरांची सुद्धा तेवढी तयारी आहे, तर सहकार्य तुम्हा सर्वांचं हवं आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये जसं गणेशने सांगितलं की कुणी लाजू नका, हा आजार असा आहे की ह्या आजाराची बऱ्याचदा लोकांना लाज वाटते आणि लाज वाटल्यानंतर ना आपल्या शारीरिक वेदना ह्या आपल्यालाच होत असतात. त्यामुळे जर तुम्ही तुमच्या स्वतःच्या आजाराची स्वतःची काळजी घ्या, आम्ही तुमची काळजी घ्यायला तयार आहोत. जर तुम्ही या सगळ्या आम्हाला सांगितलं, डॉक्टरांना त्या ठिकाणी या सगळ्या गोष्टी सांगितल्या तर तुम्ही 100% याच्यामधनं बाहेर पडू शकता. नाही तर हा आजार जर पुढे बळावला तर ह्या आजारामधनं कॅन्सरची 100% शक्यता असते. कुठल्याही डॉक्टरकडे जा, कुठल्याही डॉक्टर सांगू शकतो. त्यामुळं आपण मला वाटतं की आम्ही तुमच्या काळजीसाठी सक्षम आहोत. MAHARASHTRA NAVNIRMAN SENA पुणे शहर म्हणून आम्ही हे संपूर्ण उपक्रम हा पुणे शहरात राबवतोय. आपण सर्वांनी 100% आमच्या या कार्यकर्त्यांकडे येरवडा परत पुन्हा एकदा मी शेवट सांगतोय, येरवडा परिसरामधील जे नागरिक असतील वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातले, त्यांनी या ठिकाणी मनोज ठोकळ आणि संबंधित त्या ठिकाणचे विधानसभा अध्यक्ष सुनील कदम यांना सुद्धा या विषयाच्या बाबतीमध्ये सांगण्यात आले. सुनील कदम सुद्धा त्या विषयामध्ये लक्ष घालतील. आमचा मनोज तर त्या ठिकाणी आहेच. कसबा विधानसभा मतदारसंघामध्ये गणेश भोकरे आहेत, छत्रपती शिवाजी महाराज मतदारसंघामध्ये विनायक कोतकर आहेत आणि पर्वती विधानसभा मतदारसंघात विकी आमराळे असेल किंवा ऋषभ सिंघवी असेल, यांना सुद्धा आम्ही या सगळ्या गोष्टींचं सांगण्यात आले. आपण सर्वांनी आपापल्या भागामध्ये फॉर्म उपलब्ध आहेत, या कार्यकर्त्यांना फोन करा आणि आजच आपलं नाव त्या ठिकाणी नोंदणी करा. येणाऱ्या रविवारी 17 डिसेंबर, 24 डिसेंबर आणि 30 डिसेंबर ह्या 3 तारखा आहेत. या तिन्ही तारखांमध्ये आपापल्या भागामधल्या लोकांसंग आपण संपर्क करा आणि आजच नोंदणी करा. कदाचित तुमचा नंबर रविवारी सुद्धा या शिबिरामध्ये लागू शकतो. जशा प्रकारे आम्हाला उपलब्ध होईल आम्ही तुम्हाला सांगू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मनसे.
बरोबर.
बरोबर.